हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर बऱ्याच मैत्रिणींनी या व्हिडिओची खूप वाट बघितली, खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट पण आल्या, ताई आपला 13वा दिवस नाही आला. तर मी याच्या आधी जे आहे थोडेसे दुसरे व्हिडिओ टाकले होते, त्याच्यामुळे बऱ्याच मैत्रिणींनी विचारलं तर की ताई 42 साईजचं जे कटिंग आहे ते बऱ्याच मैत्रिणींना जे होतं पाहिजे होतं. तर बऱ्याच मैत्रिणी आपल्या क्लासची वाट बघत होता. तर हे बघा, तर आज मी घेऊन आलेली आहे व्हिडिओ. तर बघा, आज व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर पण कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. 42 छातीचं माप आहे आणि कशा पद्धतीने कटिंग करायची ते आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तरच तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या समजणार आहे. तर मग चला, कार्डशीट पेपर घेतलेला आहे, असा फोल्ड करून घेतलेला आहे, बरोबर. आणि आपल्याला आता टाकायची आहे इथं उंची. बऱ्याच मैत्रिणींना माहित आहे उंचीमध्ये आपल्याला 1 इंच घ्यायचा असतो, म्हणून उंची किती पण असू द्या त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून घ्या. जसं मी आता घेतेय 14 इंचामध्ये 1 इंच प्लस करून, 14 इंच उंची आहे, मग आपण त्याच्यामध्ये 1 इंच ऍड करून घेऊ. इथं तुमची उंची 14.5 पण असू शकते, कारण की 42 छाती आहे तर उंची पण भरपूर राहणार आहे. तर आपण इथं सर्वात पहिलं उंची टाकून घेतली, बरोबर. आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. बघा शोल्डर जे आहे ते गळा रुंदी सर्वात पहिलं आपल्याला ठेवायची आहे 2 इंच, बरोबर. त्याच्यानंतर शोल्डर पट्टी ठेवायची आहे. आता इथं तुम्हाला शोल्डर पट्टी किती ठेवायची हे तुमच्या याच्यावरती आहे. जशी मला आता ठेवायची आहे 2.5 इंच, तर मी त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घेते, म्हणजेच किती झाली माझी 3 इंचाची शोल्डर पट्टी झाली आणि 2.25 इंचाचं आपलं गळा रुंदी झाली, म्हणजे संपूर्ण शोल्डर जे आहे ते झालेलं आहे 5.25 इंच. एवढं लक्षात ठेवा. आता इथं बऱ्याच मैत्रिणी विचारतात की ताई 42 छातीला एवढं एवढं शोल्डर कसं काय, म्हणजे आपले संपूर्ण शोल्डर हे 5.25 कसं, तर इथं तुम्ही हे शोल्डर 5.5 घेऊ शकता आणि किंवा 5.75 घेऊ शकता, काही अडचण येत नाही. पण इथं शोल्डर पट्टी जी आहे ही तुमची वाढणार आहे, त्याच्यामुळं मग ती तुम्ही तुमच्या चॉईसवर ठेवायची आहे, बाकी काही नाही. तर इथं आपण ही शोल्डर जे आहे संपूर्ण 5.25 इंच टाकून घेतलेलं आहे. इथं तुम्ही ही शोल्डर जे आहे ते 3 इंच पण ठेवू शकता आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्यायचंय तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आता इथं आपल्याला घ्यायचं आहे मुंडा उंची, तर मुंडा उंची मी इथं ठेवणार आहे बघा 5.75 इंच, 5.25 इंच इकडं पण आपण एकदा चेक करून घ्यायचं आणि सरळ रेष मारून घेऊ इथं.
या पद्धतीने. आणि आपल्याला आता इथं टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. तर छाती आहे 42 इंच, 42 छातीचा चौथा भाग येतो 10.5 इंच, बरोबर ना. हे बघा 10.5 इंच. याच्या पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच किंवा 2 इंच आपण ठेवू शकतो, बरोबर. तर आपण इथं ठेवूया, चला 2 इंच ठेवू मी, कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये जे आहे 2च इंच ठेवत असते, त्याच्यामुळे मी 2च इंच ठेवते. इथं तुम्ही 1.5 पण घेऊ शकता, काही अडचण नाही. आता आपण सरळ रेष मारून घेऊ इथं. हे बघा या पद्धतीने. आता आपल्याला इथून घ्यायचा आहे 1.5 इंच पॉइंट आणि आपल्याला घ्यायचा आहे ही जो आपण मुंडा उंची घेतलेली आहे या मुंडा उंचीचा मधला सेंटर पण आपल्याला इथं घ्यायचा आहे. आणि इथून आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर हा जो आहे मोंढ्याचा आकार हा आपल्याला फ्रंट पार्टला द्यायचा असतो. तर याचाही आपण एक मधला सेंटर काढून घेऊ. जसं आता हे 3 इंच आहे तर 3 इंचाचं निम्म येतं 1.5 इंच. या 1.5 इंचापासून आपल्याला काय करायचं, बॅक साईडचाही मुंड्याचा आकार या पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. तर छान असा आकार देऊन घ्यायचा असा या पद्धतीने. तर या पद्धतीने पण देऊ शकता आणि या पद्धतीने पण देऊ शकता. बघा जसं आपला इथून घ्यायचंय आपल्याला 1.5 इंच, जसं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत सांगत असते त्याच पद्धतीने सरळ रेष मारून घ्यायची. कसं पण करा, व्यवस्थित जे आहे आपला इथं आकार येणारच आहे. तुम्ही इथून अशा पद्धतीने खोल आकार हा देऊन घेऊ शकता किंवा इथं अशा पद्धतीने पण घेऊ शकता. जर तुमचं बॅक साईडला जास्त झोळ पडत असेल तर तुम्ही या पद्धतीने आकार देऊन घ्या. मी तुम्हाला आज ही पद्धत का सांगितली, कारण की बऱ्याच मैत्रिणींच्या ज्या आहे कमेंट येत असतात की ताई बॅक साईडला पण झोळ पडतो, मग काय करायचं. तर तुम्ही या पद्धतीने जे आहे थोडंसं आतमधून असा मोंढ्याचा आकार देऊन घ्या, तुमच्या बॅक साईडला मोंढ्यामध्ये झोळ अजिबात पडणार नाही, बरोबर. आता हे झालं आपलं बॅक साईड पार्ट. इथं ही आपण गळा रुंदी घेतलेली आहे, तर बॅक साईडचा जो काही गळा आहे तो आपण इथं टाकून घेऊ. जसं आहे आता 10 इंच, त्याच्यामध्ये आपण घेऊया अर्धा अर्धा इंच प्लस करून, कारण की बॅक साईडचा जो काही गळा आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्यायचा आहे. आणि 2.5 इंच गळा रुंदी आपण ओपन ठेवू खालच्या साईडनी. आता आपण इथं बॉक्स काढून घेऊया आणि आवडीनुसार गळा घेऊ. तुम्हाला वाटलं आपल्याला इथं थोडासा गळा जो आहे तो डीप मध्ये घ्यायचा आहे तर तुम्ही हा गळा असा बाहेरून पण घेऊ शकता. बॅक आपला जो बॉक्स आहे त्याच्या बाहेरून पण हा गळा असा घेऊ शकता. बघा जेणेकरून हा गळा जो आहे हा असा डीप मध्ये दिसेल, बरोबर. तर आपण आता काय करू, सर्वात पहिला हा जो बॅक साइड पार्ट आहे हा आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. तर मग चला बघा, मी इकडनं जो आहे ओपन बाजूनीच हा पार्ट ठेवला होता, त्यामुळे माझा आता इथं आरामशीर हा मी कट करून घेते, जेणेकरून आपल्याला खालचाही पार्ट व्यवस्थित आखता येईल. बघा मी तुम्हाला सांगते कशा पद्धतीने. व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, युजफुल वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. आणि हे बघा, आता आपण हा पार्ट जो आहे हा इथं कट करून घेऊ. बॅक साईड मोंढ्याचा आकार. आता फ्रंट पार्टचा कसा करायचा तो पण सांगणार आहे मी. हे बघा आपला हा बॅक साईड पार्ट. हे बघा आता आपण हा जो आहे बॅक साईड पार्ट मी इथं काढून घेतलेला आहे, बरोबर. आणि आपल्याला इथं हे गळा रुंदीचं पण माप काढून घ्यायचंय खालच्या साईडला, बरोबर. आता इथं बऱ्याच मैत्रिणींचं शोल्डर उतरतं, तर हे बघा ज्यावेळेस आपण हा असा डीप गळा घेतो असा किंवा खोल गळा घेतो तर हे शोल्डर उतरण्याचे चान्स भरपूर असतात, बरोबर. बऱ्याच मैत्रिणींचं उतरतं, काहींचं उतरणार नाही तर काहींचं उतरतं, बरोबर. मग इकडं काय करायचंय आपल्याला, जो काय आपला हा गळा आहे या गळ्याच्या साईडला तुम्हाला 1/4 इंचानी डाऊन करून घ्यायचंय. ते कसं करायचं तर या पद्धतीने हे बघा डाऊन करून घ्यायचं. आणि इथं आता हे आपल्याला इथं कट करून घ्यायचंय. हे बघा, हे बघा अशा पद्धतीने आपण हे डाऊन केलेला पार्ट जो आहे हा कट करून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला फ्रंट पार्टचा पण कट करायचा आहे, तर तो पण कसा कट करायचा ते पण सांगते. आता आपण सर्वात पहिलं काय करू, हा जो पार्ट आहे आपला इथं जे मार्किंग दिसतंय मला हे मी इथं आखून घेणार आहे. म्हणजे काय तर आपला फ्रंट पार्टचा पण पार्ट जो आहे तो आपल्याला याच्यावरतीच काढून घ्यायचा आहे. सेम टू सेम तो पार्ट आखून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने. आता हा आपला बॅक साईडचा जो आहे तो मी इकडं असा साईडला टाकून देते या पद्धतीने. आता ही जी गळा रुंदी आहे, परत हा मोंढ्याचा आकार आहे हा आपल्याला घ्यायचा नाहीये, तो आपण सर्वात पहिलं जसंच्या तसा मार्किंग करून घेऊ.
आता बघा मी इथून कितीचा पॉइंट घेतला होता, मी सांगितलं तुम्हाला 3 इंच, याचा मधला सेंटर 3 इंच भरणार नाही कारण की आपण 5.75 इंच घेतला होता, पण मी इथं 3 इंचाचं मार्किंग जे आहे ते घेतलं होतं. हे बघा इथलं आपण हे जो पॉइंट घेतला होता मोंढ्याचा मधला सेंटर काढला होता तो जवळ 3 इंच आणि थोडा 3 इंचाला कमी होता, पण आपण तो 3 इंच धरला, बरोबर. इथून आपल्याला इथून 1 इंच पॉइंट घ्यायचा आणि हा पॉइंट काय करायचा आपल्याला या पद्धतीने मोंढ्याचा आकार द्यायचा आतमधला. आता हा नाही घ्यायचा आपल्याला, हा कारण की आपला बॅक साईडचा होता, आणि हा पॉइंट आपल्याला इकडं घ्यायचा आहे या पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीने आपण फ्रंट पार्टचा पण मोंढ्याचा आकार काढून घेतला. आता आपला जो काय हा गळा रुंदी आहे, ह्या गळा रुंदीपासून आपल्याला पुढचा गळा टाकून घ्यायचा आहे. जसा आता माझा पुढचा गळा आहे 5.5 इंच, तर मी त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घेते, म्हणजेच किती झाला 6 इंच. इथं तुमचा 6 इंचाचा गळा असेल तर 6.5 इंच घ्या. कटोरी ब्लाऊज आहे, जास्त खाली गळा घ्यायचा नाही. तुम्ही स्टिचिंग करताना थोडंफार कटिंग करताना त्याला थोडंसं खाली घेऊ शकता, काही अडचण नाही. खालून आपण गळा रुंदी जी आहे ती 2.5 इंच ओपन ठेवू आणि बॉक्स काढून घेऊ. ज्या पद्धतीने आपण बॅक साईड पार्ट काढून घेतला, बॅक साईड पार्ट जसा आपण आतून घेतला, जसा बाहेरून भाग काढून घेतला तसाच तुम्ही फ्रंट पार्ट पण घेऊ शकता. जर तुम्हाला डीप गळा आवडत असेल तर या पद्धतीने बाहेरून बॉक्सच्या पण घेऊ शकता, पण शक्यतो जास्त बाहेरून घ्यायचं नाही. मग काय होतं, जास्त जो आहे आपला कटोरीचा पुढचा गळा जो आहे तो जास्त खाली लोकला जातो. पण बऱ्याच मैत्रिणींचं जे आहे आवडीनुसार असतं, तर तो तुम्ही त्या पद्धतीने घ्यायचा आहे. आता ज्या पद्धतीने आपण बॅक साईडला 0.75 इंच आणि इकडे डाऊन करून घेतलं, त्याच पद्धतीने हा पण भाग आपल्याला इथं डाऊन करून घ्यायचं, शोल्डर उतरू नये म्हणून या पद्धतीने. आता काय करायचंय आपल्याला, आता इथून आपल्याला घ्यायची आहे योगपट्टी, तर मी ती घेणार आहे 2.5 इंच. चला 2.5 इंच आपण योगपट्टी घेतलेली आहे. बऱ्याच मैत्रिणींना ही योगपट्टी बारीक हवी असती आणि जे आहे आपण 0.75 इंच मिळवलं की ती योगपट्टी भरपूर मोठी होऊन जाती, बरोबर. तर त्याच्यासाठी पण मी एक व्हिडिओ बनवला होता की आपण बारीक योगपट्टी बारीक योगपट्टीसाठी कशा पद्धतीने कटिंग करायची. तर त्या मैत्रिणी, भरपूर मैत्रिणी ज्या आहेत त्या कन्फ्यूज झाल्या आणि त्यांना कटिंग समजली नाही, त्यामुळे मग मी ती पद्धत तुम्हाला दाखवली नाही.
पण जर बऱ्याच मैत्रिणींना जे आहे बारीक योगपट्टी पाहिजे राहती आणि कारण की मी बरेच ब्लाऊज जे माझे शिवलेले आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट पण आलेल्या आहेत की ताई तुमची कशी काय एवढी बारीक योगपट्टी. तर मी बारीक योगपट्टी जी आहे ती छान बसती आणि बऱ्याच कस्टमरला जशी पाहिजे तशी आपण शिवून देत राहतो. म्हणजे कोणाला बारीक योगपट्टी आवडून जाती आणि कोणाला मोठी योगपट्टी आवडती, तर त्याच्यानुसार मी योगपट्टी घेत असते. तर मी एका व्हिडिओमध्ये म्हणजे दाखवलेलं होतं की बारीक योगपट्टी घेतली तर आपण वरचे पार्ट कसे कमी जास्त करायचे नाही का, कटोरी आणि क्रॉसपट्टी. पण बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत त्या कन्फ्यूज झाल्या, त्याच्यामुळे मग मी ती पद्धत दाखवलीच नाही. पण जर तुम्हाला पाहिजे असेल काही मैत्रिणींना की हो ताई आम्हाला पण बारीक योगपट्टीवाला ब्लाऊज कटिंग करायचा आहे, तर तुम्ही सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर मग मी त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ नक्कीच बनवेल. आणि कोणत्या साईजसाठी पाहिजे ते पण सांगा, म्हणजे ज्याची जास्त साईज येईन की हा ताई मामा आम्हाला ह्या ह्या साईजचं जे आहे कटिंग दाखवा, तर मग मी ती साईजची कटिंग नक्कीच दाखवील. आणि ज्या साईजची जास्त डिमांड राहील कटिंगची तर त्या साईजची मी कटिंग सर्वात पहिलं दाखवील, जेणेकरून मग तुम्ही दुसऱ्या साईज पण त्याच पद्धतीने कटिंग करू शकता. आता ही योगपट्टी जी आहे ही आपल्याला 0.75 इंचानी वाढवायची आहे. आता मी लगेचच वाढवून घेते, कारण की आता आपण बॅक साईड पार्ट जो आहे तो वेगळा करून घेतलेला आहे. आणि ही योगपट्टी जी आहे 0.75 इंचानी वाढवलेली ही फक्त आपल्याला फ्रंट पार्टलाच वाढवायचं आहे, कारण की ही आपल्याला योगपट्टीत वाढवायचं असतं त्याच्यामुळं, आणि बॅक साईडला याची काहीही गरज नसती, म्हणून मी इथं लगेचच वाढवून घेतलं बघा ही योगपट्टी, बरोबर. आणि योगपट्टीला आपल्याला इथून 0.75 इंचानी आकार पण देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने हा आकार आपण देऊन घेऊ. आता आपल्याला इथं टाकायचं आहे कटोरीचं माप. आता आपली कटोरीचं संपूर्ण घडी जी आहे ती किती झालेली आहे, 12.5 इंच, बरोबर. तर 42 साईजला कटोरी किती घ्यायची, तर आपल्याला 42 साईजला कटोरी जी आहे ती घ्यायची आहे 6.25 इंचाची, बरोबर. त्याच्यानंतर इथे एक सरळ लाईन मारून घेऊ अशा पद्धतीने, आणि जो आपला फ्रंट पार्ट आहे तिथून आपल्याला घ्यायचा आहे 2.5 इंच पॉइंट. आणि आता ह्या गळ्यापासून आपण वरतून घेऊया 4.5 इंच पॉइंट. आता हे पॉइंट आपण इकडं जोडून देऊ. आता या पद्धतीने आपण काय केलं, कटोरीचा आकार देऊन घेतला. तर ही आपली संपूर्ण जे आहे 42 साईजचं मार्किंग झालेलं आहे इथं. आता आपण याचं कटिंग करून घेऊ.
त्याच्यानंतर आपण कटोरी कशी वाढवायची ते पाहू. आता आपण ही योगपट्टी वाढून घेतलेली, त्याच्यामुळे आपल्याला नंतरून योगपट्टी वाढवायची गरज नाहीये, कारण की आपण बॅक साईड पार्ट जो होता तो अगोदरच वेगळा करून घेतला होता आणि त्याच्यामुळे मग फ्रंट पार्ट आपल्याला सोपं गेलं ना कटिंग करण्यासाठी. त्याच्यामुळं आपण इथं योगपट्टी पण लगेचच खालच्या साईडला पेपर खाली मोकळा होता, त्याच्यामुळे आपण लगेचच वाढवून घेतलेली योगपट्टी. आता हे पार्ट सगळे आपण वेगळे करून घेऊ. गळा कट करून घेते सर्वात पहिलं. त्याच्यानंतर बघा हा डाऊन केलेला पार्ट जो आहे तो पण आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. आता ही योगपट्टी आपण वेगळी करून घेऊ. आता ही आपण कटोरी वेगळी करून घेऊ. हे बघा आपण इथं हे सगळे पार्ट काय केले, वेगळे करून घेतले. हे बघा या पद्धतीने. आणि ही आपली योगपट्टी, बरोबर. आता आपण ही योगपट्टी अगोदर वाढून घेतली, त्याच्यामुळे हिच्यामध्ये आपल्याला काहीही करायचं नाहीये. आणि ही आपली क्रॉस पट्टी, तर हिच्यामध्येही आपल्याला काहीच करायचं नाही. आपल्याला मेन गोष्ट करायची ती आहे कटोरीमध्ये, म्हणजे कटोरी कशी वाढवायची ते मी सांगते तुम्हाला. त्याच्यासाठी आपल्याला एक वेगळा पेपर घ्यायचा आहे. तर मी इथे एक वेगळा पेपर घेते. आता ह्या पेपरवर आपल्याला ही कटोरी जशीच्या तशी आखून काढायची. हे बघा, तर ही कटोरी आपण सर्वात पहिलं जशीच्या तशी आखून घेऊ. त्याच्यानंतर कटोरी कशी वाढवायची ते मी सांगते. आता ही कटोरी आपल्या काहीही कामाची नाहीये, बरोबर. आपण ही साईडला टाकून देऊ. आपली मेन कटोरी आता इथं तयार होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला ती व्यवस्थित काढायची आहे आणि व्यवस्थित आकार वगैरे देऊन घ्यायचा आहे. तर ह्या कटोरीचा सर्वात पहिला आपल्याला काढायचा आहे तो म्हणजे मधला सेंटर. तुम्ही मधला सेंटर या पद्धतीने पण काढू शकता. ह्या कटोरीचा असा फोल्ड करायचं आणि ह्या कटोरीचा इथं मधला सेंटर काढायचा. तर आपण ही ठेवून बघू आणि हिचा मधला सेंटर इथं पुढं निघतो ते बघू. हे बघा, बरोबर, हा आपला इथला मधला सेंटर निघाला. ह्या मधल्या सेंटर पासून आपल्याला खाली ही कटोरी वाढवायची आहे 1.75 इंचानी. किती? 1.75 इंच, बरोबर. आता ही कटोरी आपल्याला इकडनं घ्यायची आहे 1.5 इंच. ही कटोरी आपल्याला वाढवायची आहे इकडं 1.5 इंच आणि ह्या साईडनी पण वाढवायची आहे 1.5 इंच.
ओके, आता ही कटोरी आपण ह्या साईडनी 1.5 इंचानी आणि ह्या साईडनी वाढवली 1.5 इंचानी. पाव इंच, अगदी पाव इंच दोन रेषा फक्त आपल्याला इथं वाढवायच्या आहेत आणि वरच्या साईडलाही तेवढंच वाढवायचंय या पद्धतीने. आता हे पॉइंट आपल्याला घ्यायचेत जोडून,
आपण पाहिन्या
अशा पद्धतीने आपण हे पॉइंट इथं जोडून घेतले. खालच्या साईडला पण आपण हे पॉइंट इथं जोडून घ्यायचे.
पाहिन्या रे, परिय देह भाव पुरवी वासना,
आणि आपल्याला आता ह्या कटोरीचा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. जेवढा चांगला आकार देशाल तेवढी तुमची कटोरी छान येईल. बघा या पद्धतीने. तर छान असं आपला 42 साईजची कटोरी तयार झाली, तुम्ही बघू शकता. इथून तुम्हाला वाटलं की आपल्याला याला असा छान असा गोल आकार द्यायचा तर तुम्ही गोल आकार देऊ शकता, काही अडचण नाही. तुम्ही या पद्धतीने याला छान असं शेप वगैरे पण देऊ शकता, जेणेकरून आपली कटोरी जी आहे ती छान दिसन, है की नाही. तर या पद्धतीने आपण याला काय केलं, 42 साईजची कटोरी तयार झाली. आता ही आपल्याला इथं कट करून घ्यायची आहे.
आलिया घात निवडावे, परिय देह भाव पुरवी वासना, परिय देह भाव पुरवी वासना.
बघा किती छान आपली 42 साईजची कटोरी तयार झाली, तुम्ही बघू शकता. आणि ही आपली क्रॉस पट्टी पण आपण याच्यामध्ये अशी फिट करून घेतलेली आहे, ही बघा.
योगक्षेम जनता जाणे धडभारी, योगक्षेम जनता
तर छान अशी आपली कटोरी तयार झाली आहे. आपण याला टक्स पण बघू कशा पद्धतीने तयार होतो आणि कितीचा टक्स घ्यायचा ते पण सांगते मी तुम्हाला. तर हा टक्स आपल्याला घ्यायचा आहे 3 इंच घेऊ शकता तुम्ही किंवा 2.75 इंच घेऊ शकता. तुम्हाला जास्त टोकदार कटोरी आवडत असेल तर मग तुम्ही इथं 3 इंच घ्या, नाहीतर मग 2.75 इंच घ्या. मी आता इथं घेतेय 2.75 इंच आणि 1.5 इंच हा आपला आडवा टक्स राहणार आहे आणि उभा घेतलेला आहे 2.75 इंच. आता मी इथं बघते आपला कटोरी कशा पद्धतीने तयार झालेली आहे म्हणून. तर आता तुम्ही पाहू शकता किती छान आपला कटोरीचा शेप निघलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान असं जे आहे हिचा लुक वगैरे एकदम मस्त एकदम छान अशी आपली तयार झालेली आहे.
बरोबर. आणि इकडनं आपली ही योगपट्टी अशा पद्धतीने ही बसणार आहे. बघा या पद्धतीने आपली 42 साईजची कटोरी तयार झालेली आहे. तर आता आपली राहिलेली आहे बाही कटिंग आणि हा आपला बॅक साईड पार्ट आहे. तर आपण हा इथं कट करून घेऊ. तर या पद्धतीने आपलं हे बॅक साईड पार्ट, कटोरी, क्रॉस पट्टी, योगपट्टी आणि कटोरी या पद्धतीने हे सगळे पार्ट तयार झालेत. आता आपण सर्वात पहिलं बाही मोजून घेऊ, म्हणजे बाही कटिंग करायची, त्याच्यासाठी आपल्याला बॅक साईड पार्ट लागणार आहे. तर मी इथं सर्वात पहिलं जे आहे ना एक पेपर घेते इथं या पद्धतीने. बघा हा आपण घेतलेला आहे पेपर. ही बंद बाजू आहे माझ्या साईडला, इकडनं आपल्याला घ्यायची आहे बाहीची उंची. जशी मी आता उंची घेतीये माझी 4 इंच आणि त्याच्यामध्ये आपण घेऊ 1 इंच प्लस करून, म्हणजे किती झाली 5 इंच. अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1 इंच घ्या आणि साधा शिवायचा असेल तर 2 इंच घ्या. आपण इकडे ही लाईन मारून घेतली, ही झाली आपली बाहीची उंची. आता इथं आपला येणार आहे दंडघेर, बरोबर. इकडनं जी आपली ओपन बाजू आहे इकडनं आपला दंडघेर येतो. तर आता 42 साईजला मी अंदाजे बाही कटिंग करतीये, तर 42 साईजला बाहीचा दंडघेर किती असेल शक्यतो, तर तो असेल 7 इंच. आपण धरूया बघा 7 इंच. शिलाई मार्जिन आपण घेऊ याच्यामध्ये 2 इंच, बरोबर. आता जे आपण लाईन इकडनं मारून घेतली इथून आपल्याला घ्यायचा आहे पॉइंट 2.75 इंचावर. हे बघा तुम्ही 2.5 इंच पण घेऊ शकता, काही अडचण नाहीये. पण जर तुमची बाहीची उंची जशी जशी वाढत जाईल, जशी 6 इंच 7 इंच, तुम्ही हे 2.75 इंच 3 इंच घेऊ शकता. ही कॅप हाईट आहे आपली, बरोबर. आता ह्या कॅप हाईटवर कोणतं माप टाकायचं मी ते तुम्हाला सांगते. हे बघा आपला इथं जो छातीचा चौथा भाग आलेला आहे हा, आणि हे जे आपण अर्धा इंच इथं शिलाई मार्जिन देतो शोल्डर मध्ये जोडण्यासाठी, बरोबर, ते आपल्याला सोडून द्यायचं. आणि याच्या साईडला जो आपण बाही जोडतो हा पण पार्ट आपल्याला इथं सोडून द्यायचा आहे. बघा या पद्धतीने, म्हणजे ह्या साईडने आपल्याला हा टेप असा गोल राऊंड मध्ये इथं मोजून घ्यायचा आहे. किती इंच भरतो ते आपल्याला एकदा चेक करायचंय. जसं आता भरतं याचं 9.5 इंच, परत एकदा आपण चेक करून बघू.
मुरली वाजना
हे बघा, तर हे भरते आपलं 9.5 इंच. तर इकडनं जो आपला हे जे आहे इथं बाहीची आपण जी उंची घेतलेली आहे इथून आपल्याला असा तिरका टेप टाकायचा आहे. जो होता किती 9.5 इंच, तो आपण इथं टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर हे पुढं जे आहे याच्या पुढं जे आपण घेतलेलं आहे ते शिलाई मार्जिन ते आपल्याला इथं पुढं टाकून घ्यायचंय. तर ही आपलं जे आहे ना ही फिटिंग राहणार आहे इथली, हे बघा बरोबर. इथून आपल्याला घ्यायचं आहे 1 इंच, हे बघा 1 इंच बरोबर. आता ह्या 1 इंचापासून आपल्याला इथं जोडायचं आहे पॉइंट बरोबर. हे बघा, तर इथं तुम्ही सरळ लाईन पण मारू शकता ज्यांना बाहीचा शेप जमत नाही त्यांनी. आता याचा पण आपल्याला इथं मधला सेंटर काढायचा आहे, तर तो कसा बघा, हे 8.5 इंच आहे, तर याचा 8.5 इंचाचा मधला सेंटर किती येतो बघा, 4.25 इंच बरोबर ना. हे बघा, तर आपण इथून 4.25 इंच मोजून घेऊ. जसं आता हाच निघला मधला सेंटर 4.25 इंचाचा बरोबर. या 4.25 इंचापासून आपल्याला काय करायचंय, आतमध्ये अर्धा इंच घ्यायचंय आणि बाहेरून सुद्धा आपल्याला अर्धा इंच घ्यायचंय, म्हणजे आतमधून आणि बाहेरून अर्धा अर्धा इंच पॉइंट घ्यायचा आहे. आणि इथून आपल्याला काय करायचंय, हा असा बाहीचा शेप द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा आपल्याला इथं बाहीचा शेप असा छान आकारात द्यायचा आहे या पद्धतीने. आणि इथून आता काय करायचं आपल्याला, जो फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार आहे तो पण आपल्याला इथं शेप देऊन घ्यायचा आहे. जो खोल भाग आहे तो इथं आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने जे आहे ना आपल्याला इथं बाहीचा आकार देऊन द्यायचा. तर आपण आता हे काय करू, कट करून घेऊ ही बाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मी इथं हा मधला कट लावलेला आहे. तर 42 साईजची बाही तुम्ही बघू शकता, खूप लांबलचक निघलेली आहे. तर या पद्धतीने जर कटिंग केली ना तुम्ही तर ही तुम्हाला जोड देण्याची गरज नाही. परफेक्ट जर तुम्ही या पद्धतीने बाही कटिंग केली तर म्हणजे ही शेवटपर्यंत तुम्ही जर या पद्धतीने हिला कट केलं तर तुमची बाही अजिबात कमी पडणार नाही.
आता तुम्ही जर ही जोडून बघितली याला तर तुमची बाही कुठंही तुम्हाला म्हणजे तुम्हाला कुठं जॉईंट द्यायचं आहे बाहीला, हे छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा ज्या आहेत त्या ह्या तुमच्या लक्षात राहील. त्याच्यामुळं तुम्ही या पद्धतीने ही बाही अशी जोडून बघू शकता. तर ही आपली परफेक्ट जी आहे इथं मोंढ्यापर्यंत पुरून जाती. बऱ्याच मैत्रिणींचा एकच प्रॉब्लेम राहतो, ताई आमची बाही कमी पडती, आम्हाला बाही पुरत नाही. तर तुम्ही जर या पद्धतीने कटिंग केली तर तुमची बाही जी आहे ती कमी पडणार नाही. तर आपली इथं बाही पण आपली इथं झालेली आहे. मी संपूर्ण जे आहे 42 साईजचं माप मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे, कशा पद्धतीने कटिंग केलं. आणि खूप खूप धन्यवाद ज्या मैत्रिणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतात आणि खूप छान साऱ्या अशा कमेंट पण करतात. व्हिडिओ आला नाही म्हणून बऱ्याच मैत्रिणींच्या सुद्धा कमेंट आली की ताई व्हिडिओ आला नाही, त्याबद्दल मी तुम्ही एवढं मनापासून व्हिडिओ बघतात त्याबद्दल तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप धन्यवाद. आणि असाच चॅनलला पण सपोर्ट करा आणि असे छान छान व्हिडिओ बघत राहा. आणि तुम्हाला पण जे आहे खूप सारे ब्लाऊज आहेत तुम्हाला पण येऊ त्याबद्दल. चला मी आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.